नमस्कार. आजचा दिनविशेष. घटना, जन्म, मृत्यू. दिनांक 16 जून. 16 जूनच्या महत्त्वाच्या घटना. 16 जून 1903 फोर्ड मोटर कंपनीची सुरुवात झाली. 16 जून 1911 न्यूयॉर्क येथे कॉम्प्युटिंग, ट्युबलेटिंग अँड रेकॉर्डिंग कंपनीची स्थापना. 16 जून 1914 6 वर्षाच्या तुरुंगवासातून लोकमान्य टिळक यांची सुटका. 16 जून 1947 नव्या कल्पक उद्योजकांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीने म. स. तथा बाबुराव पारखे यांनी मराठा चेंबरच्या वतीने कै. गो. स. पारखे औद्योगिक पारितोषिक देण्यास सुरुवात केली. 16 जून 1963 व्हेलेंतिना तेरेश्कोवा अंतराळ प्रवास करणारी पहिली महिला अंतराळयात्री बनली. 16 जून 1990 मुंबई उपनगरात दिवसभरातील सर्वाधिक वृष्टी झाली. 104 वर्षातील एका दिवसात 600.42 मिमी पावसाचा. 16 जून 2010 तंबाखूवर पूर्णपणे बंदी करणारा भूतान हा जगातील पहिला देश बनला. 16 जूनच्या महत्त्वाचे जन्म. 16 जून 1723 स्कॉटिश अर्थशास्त्रज्ञ आणि तत्त्ववेत्ता ॲडम स्मिथ यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 17 जुलै 1790. 16 जून 1920 गायक, संगीतकार आणि निर्माता हेमंत कुमार यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 26 सप्टेंबर 1989. 16 जून 1936 प्रसिद्ध उर्दू कवी अखलाक मोहम्मद खान उर्फ शहरयार यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 13 फेब्रुवारी 2012. 16 जून 1950 भारतीय अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांचा जन्म. 16 जून 1968 आम आदमी पार्टीचे संस्थापक, समाजसेवक व सनदी अधिकारी अरविंद केजरीवाल यांचा जन्म. 16 जून 1994 गायिका आर्या आंबेकर यांचा जन्म.
16 जूनचे महत्त्वाचे मृत्यू. 16 जून 1869, भारतीय इंग्रज वनस्पतिशास्त्रज्ञ व संशोधक चार्ल्स स्टर्ट यांचे निधन. तर त्यांचा जन्म 28 एप्रिल 1795. 16 जून 1925, बंगालमधील विख्यात कायदेपंडित आणि स्वातंत्र्यसेनानी देशबंधू चित्तरंजन दास यांचे निधन. तर त्यांचा जन्म 5 नोव्हेंबर 1870. 16 जून 1930, गॅरेज कॅम्पसचे सहसंस्थापक एल्मर अँब्रोज स्पिरी यांचे निधन. तर त्यांचा जन्म 12 ऑगस्ट 1860. 16 जून 1944, भारतीय रसायनशास्त्रज्ञ मास्टर ऑफ नायट्रेट्स उर्फ आचार्य प्रफुल्लचंद्र रे यांचे निधन. तर त्यांचा जन्म 2 ऑगस्ट 1861. 16 जून 1951. 16 जून 1971, BBCचे सहसंस्थापक जॉन रीत स्मिथ यांचे निधन. तर त्यांचा जन्म 20 जुलै 1889. 16 जून 1977, मराठी रंगभूमीवरील गायक नट श्री. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल, सबस्क्राईब करायला विसरू नका.